कोल्हापूरच्या झोपणाऱ्या ना मिरच्या, सरकार सांभाळा तुमच्या खुर्च्या.
मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील यांची पदयात्रा मुंबईच्या दिशेने जातीये. संपूर्ण राज्यभरातून मराठा समाजाचे बांधव मुंबईकडे रवाना होत आहेत. आज कोल्हापुरातील सकल मराठा समाज बांधव मुंबईकडे रवाना झाले. मनोज जरांगे पाटील यांच्या या पदयात्रेला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळत असून आज जरांगे यांची पदयात्रा पुण्यातून मुंबईच्या दिशेने निघाली आहे. एकच मिशन मराठा आरक्षण असा नारा देत आज कोल्हापुरातील सकल मराठा समाज देखील या आंदोलनात सामील होण्यासाठी रवाना झाले. कोल्हापुरातील शाहीर दिलीप सावंत यांनी मराठा आरक्षणावर लिहिलेला पोवाडा सादर करणार आहेत.
आज खऱ्या अर्थानं महाराष्ट्रातला मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी खऱ्या अर्थानं जी ठिणगी पेटवली की मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळावं आणि हा लढ्याला बळ देण्यासाठी कोल्हापुरातून असंख्य मराठा बांधव समाज एकत्रित आपापल्या परीनं मुंबईला मार्गस्थ होत आहे. आणि हा चित्ररथ घेऊन आम्ही अखंड आमचा संसार त्या चित्ररथात घेतलाय आणि वरती स्टेज आहे, त्याच्यावर अखंड पोवाडा गेला जाणार समाज बांधवांना चेतवून आणि सरकारला चुकवण्यासाठी. म्हणून मुंबईत येणार, मुंबईत येणार मराठ्यांचा मोर्चा, सरकार सांभाळा तुमच्या खुर्च्या. मुंबईत येणार मराठ्यांचा मोर्चा, सरकार सांभाळा तुमच्या खुर्च्या. शिवशामचे मावळे आम्ही नाही माघार, आरक्षणासाठी सर्वांचा पुढाकार. कोल्हापूरच्या कोल्हापूरच्या झोपणाऱ्या ना मिरच्या, सरकार सांभाळा तुमच्या खुर्च्या, सरकार सांभाळा तुमच्या खुर्च्या.
त्याचबरोबर कोल्हापूर सकल मराठा समाजाच्या वतीनं एक चित्ररथ तयार करण्यात आला आहे. यामध्ये सियासत अगर जंग चाहती है तो जंग ही सही असा उल्लेख करण्यात आला आहे. त्यामुळे मराठा समाजाच्या मागणीसाठी आता मराठा समाज आक्रमक झाल्याचं चित्र पाहायला मिळतंय. आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराजांच्या करवीर नगरीतून आम्ही मुंबईच्या दिशेने जात आहोत. कोणत्याही परिस्थितीत आरक्षण घेतल्याशिवाय माघार येणार नाही, अशी संतप्त प्रतिक्रिया मराठा समाजाचे समन्वयक वसंतराव मुळीक यांनी दिली आहे.
मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी आरक्षण घेतल्याशिवाय मुंबई सोडणार नाही असा पण करून मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील हे अंतरवाली सराटी येथून जे पायी दिंडी निघाले आहे, या पायी दिंडीमध्ये संपूर्ण महाराष्ट्रातून प्रचंड प्रमाणात मराठ्यांचा सहभाग वाढत आहे. यामध्ये मराठ्यांच्या या सहभागामध्ये कोल्हापूर जिल्हा, जो शाहू महाराजांनी पहिल्यांदा आरक्षण दिलं, त्या कोल्हापूर जिल्ह्यातून प्रत्येक गावागावातून गाड्यांचा ताफा हा मुंबईकडे कूच करणार आहे. यामध्ये कोल्हापूरचा जो चित्ररथ आहे तो आमचे दिलीप सावंत शाहीर यांच्या सहकार्याने या ठिकाणी त्यांच्या पहाडी आणि दमदार आवाजात हा जो आरक्षणाचा लढा आहे त्याला तीव्रता देण्याचं काम हा कोल्हापूरचा शाहिरी पथक करणार आहे. घेतलं तर आरक्षण परत येणार नाही, यासाठी आम्ही स्वतःचा शिधा घेऊन, स्वतःचं प्रवासाचं साहित्य घेऊन कुठल्याही परिस्थितीत आरक्षण घेतल्याशिवाय मुंबई सोडणार नाही अशा पद्धतीची तयारी करून या महाराष्ट्रातील कोट्यावधी मराठा आता मुंबईकडे कूच करायला लागलेला आहे आणि त्यामध्ये कोल्हापूर सुद्धा आघाडीवर असेल.
कोल्हापुरातून निघालेल्या या पदयात्रेमध्ये अजित खराडे, बाबा पार्टे, चंद्रकांत पाटील, रुपेश पाटील, शैलजा भोसले, सुनीता पाटील यांच्यासह मराठा समाज बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले आहेत.